देवणी तालुक्यातील वलांडी गावातील सात वर्षाच्या मुलीवर अल्ताफ महबूब कुरेशी या नराधमाने सलग पाच दिवस लैंगिक अत्याचार केल्याचा निषेधात एक दोन दोन हजार चोवीस येथे पानचिंचोली येथे कडक बंद ठेवण्यात आलेला आहे. या नराधमाने सात वर्षाच्या मुलीवर सलग पाच दिवस बलात्कार करण्याचं काम केलेलं आहे. याचं नाव अल्ताफ कुरेशी असून हा वलांडी गावचा रहिवासी आहे. याने देवणी तालुक्यातील त्याच्याच गावातील या मुलीवर बलात्कार करण्याचं काम केलेलं आहे. तरी याच्या निषेधात पानचिंचोली गावामध्ये बाईट घेणं सुरू आहे. पाहूया नागरिक निषेध नोंदवत आहेत.
वलांडी येथे अल्ताफ कुरेशी नावाच्या नराधम इसमाने सात वर्षाच्या मुलीवर सतत पाच दिवस बलात्कार केलेला आहे आणि या घटनेमुळे लातूर जिल्ह्याचे संपूर्ण लातूर जिल्ह्याची मान अतिशय शर्मेने खाली गेलेली आहे. सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की या अल्ताफ कुरेशीला फाशीची शिक्षा दिली पाहिजे आणि या कारणास्तव पानचिंचोली आज कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. माझे सर्व महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील सर्वांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी या घटनेचा निषेध नोंदवावा व सरकार दरबारी याची तात्काळ नोंद घेऊन या नराधमावर कठोर कारवाई करावी ही नम्र विनंती.
महाराष्ट्र आताचे जे सरकार आहे, भाजप शिवसेनेचं सरकार आहे आणि पूर्ण शिव शिवाजी महाराजाच्या विचारावर चालणारं सरकार आहे. तरी रांजाच्या पाटलांनी एका गरिबाच्या मुलीवर बलात्कार केल्यानंतर रांजाच्या पाटलाचे हातपाय तोडले होते व शिवाजी महाराजांनी त्यांना चौरंग केला होता. त्याच पद्धतीनं आता या शिंदे सरकारने देखील या कुरेशी अशा नराधमाला चौरंग करावं आणि दाखवून द्यावं की येणाऱ्या कुणीही येणाऱ्या पुढच्या पिढीने बलात्कार जरी केला, कुणी काही केलं तर त्याला आमच्या शिवशाहीमध्ये अशीच सजा मिळणार हे दाखवून दिलं पाहिजे. जय जय महाराष्ट्र.
फाशी! अल्ताफ कुरेशीला फाशी! बालिकेला न्याय मिळालाच पाहिजे.